नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे रुद्र अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि जवळपास तुम्ही त्याचे फॉर्मसुद्धा भरलेले असतील. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही शिपाई म्हणजेच पिऊन हे पद आहे त्या संदर्भातील पेपर या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की कोणतीही अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही टेस्ट सिरीजचा शोध घेत असाल तर आपण शिपाई भरतीसाठी आणि तसेच लिपिक आणि चालक भरतीसाठी सुद्धा स्पेशल टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. यामध्ये एकूण तुम्हाला एक्कावन्न सराव पेपर हे लिपिकसाठी, एक्कावन्न सराव पेपर हे शिपाई पदासाठी आणि एक्कावन्न सराव पेपर हे चालक पदासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सर्वच्या सर्व प्रश्न हे नवीन पॅटर्नवर आधारित असणार आहे. आणि विशेष बाब म्हणजे काय, तर यामध्ये ज्या काही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका आहे त्यांचा प्रश्नाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. तर आताच तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून या टेस्ट सिरीजसाठी तुमच्या नावाची नोंदणी करू शकता. लिपिकसाठी फी आहे एकशे एकोणपन्नास रुपये, चालकसाठी फी आहे एकशे पंचवीस रुपये आणि जर तुम्हाला शिपाईसाठी टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर फी आहे नव्याण्णव रुपये. आताच seven three five double zero three seven two seven two या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या नावाची नोंदणी करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टेस्ट डिटेल आहे शिपाई म्हणजेच पिऊन बॉम्बे हायकोर्ट पेपर एक. तर आपण जे काही सराव पेपर लॉन्च केलेले आहे त्यामधला हा पहिला पेपर आहे आणि आपण इथे पी डी एफच्या फॉर्मॅटमध्ये प्रश्न बघतोय. तुम्हाला जर ही टेस्ट सिरीज जर तुम्ही घेतली तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमधून ही टेस्ट सिरीज सोडवू शकता. ऑनलाईन पद्धतीने कशी सोडवायची त्याची माहिती देखील आपण मधात पाहणार आहोत, पण सुरुवातीला यामधील अगोदर प्रश्न पाहूया. तर ही जी पी डी एफ आहे ही आपल्या टेस्ट सिरीजची आहे. इथे आपण एक एक करून प्रश्न बघतोय. तर सर्वात सर्वात प्रथम पहिला प्रश्न आहे तो म्हणजे कवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बालकवी म्हणून कवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना म्हटलं जात होतं. टोपण नावे हे अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे मराठी ग्रामरमधला. यावर तुम्हाला जवळपास एक प्रश्न तर हमखास असतोच आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही जी काही महत्त्वपूर्ण टोपण नावे आहेत ती केली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला एक मार्क इथे मिळू शकतो. नंतर पहा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे ज्या नामावरून ते पुरुष जातीचे आहे किंवा स्त्री जातीचे आहे हे आपल्याला कळते त्याला नामाची रिकामी जागा असं म्हणतात. तर त्याला काय म्हणतात? लिंग. जे काही आहे वचन असो, लिंग असो किंवा काळ असो आणि विभक्ती असो, या सर्व टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. आणि विशेष बाब म्हणजे काय, तर शिपाईसारखे पद असो किंवा क्लास फोरचे जे काही पोस्ट असतात त्यामध्ये आपल्याला विशेष म्हणजे लिंग आणि वचन या दोन घटकावर प्रश्न आलेले दिसतात. प्रश्नाची लेवल हे जास्त स्वरूपाची नसून मॉडरेट किंवा इझी स्वरूपाची असते, मात्र आपल्याला त्याच्या व्याख्या वगैरे पाठ असणं गरजेचे आहे. तर इथे ज्या नामावरून ते पुरुष आहे किंवा स्त्री जातीचे आहे हे कशावरून ओळखले जाते, तर त्याच्या लिंगावरून. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी वर्तमान काळातील वाक्य ओळखा. आता आपल्याला ओळखायचा आहे काळ. या ठिकाणी वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ असे आपले तीन काळ आहेत. नंतर त्याची सब पार्ट पडतात, ते जर तुम्ही एकदा रिवाईज केले तर नक्कीच तुम्हाला मार्क्स चांगले मिळू शकतात. यामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे की वर्तमान काळातील वाक्य ओळखायचं आहे. तर पहिलं वाक्य आहे आपलं तो शाळेत जात आहे, दुसरं ती शाळेत गेली आहे, तिसरं तो शाळेत जाईल आणि चौथं आहे ती शाळेत गेली. तर यामधला पर्याय क्रमांक एक हे वर्तमान काळाचं वाक्य आहे. इतर जर वाक्य तुम्ही पाहिले तर ते तुम्हाला भूतकाळाचे गेली असेल किंवा गेली हे जे आहे गेली हे भूतकाळाचं आहे, गेली असेल हे भविष्यकाळाचं आहे आणि शाळेत जाईल हे सुद्धा भविष्यकाळाचं आहे. म्हणून वर्तमान काळाचं एकमेव वाक्य आहे ते म्हणजे तो शाळेत जात आहे. नंतर पहा चौथा प्रश्न आहे तो म्हणजे लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस असतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीनशे सहासष्ट दिवस. जनरल जे वर्ष असतं त्यामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात आणि जे काही आपलं लीप वर्ष असतं त्यामध्ये आपल्याला एक दिवस हा शिलकीचा मिळत असतो, त्यामुळे इथे उत्तर तुमचं तीनशे सहासष्ट होऊन जाईल. आता त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे. जे काही प्रश्न महत्त्वपूर्ण आहेत आणि ज्यांचं एक्सप्लेनेशन गरजेचं आहे त्यांचं आपण स्पष्टीकरण सुद्धा टेस्ट सिरीजमध्ये दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही एकदा प्रश्न सोडवला त्यानंतर तुम्हाला तुमचा रिझल्ट तर दिसणारच आहे की तुम्हाला किती मार्क्स मिळाले, किती प्रश्न तुम्ही अटेम्प्ट केले, किती प्रश्न तुमचे बाकी आहेत आणि त्यासोबतच जे काही प्रश्नाचं एक्सप्लेनेशन आहे ते सुद्धा तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजमध्ये पाहायला मिळणार आहे. नंतर पहा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. तर प्रश्न क्रमांक पाच आहे सहा आठ सात शून्य आणि चार या अंकांपासून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी म्हणतील की शून्य आधी का घेतला नाही? जर शून्य आधी घेतला तर ती जी संख्या आहे ती पाच अंकी होईल का? तर नाही. म्हणजे पाच अंक त्यांनी दिलेले आहे तर पाच अंकी संख्या तयार होणं गरजेचं आहे. सर्वात लहान अंक आपल्याला समोर तर घ्यायचाच आहे, पण शून्य हा जर आपण घेतला तर ती फक्त चार अंकी संख्या तयार होईल. आणखी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांना वाटेल की हे प्रश्न इतके सोपे का आहेत? तर आपला जो पेपर आहे तो शिपाई पदाचा आहे, आपली जी पात्रता आहे ती सातवी पास आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आपण प्रश्नांचा सराव केला पाहिजे. इतर जर तुम्ही वाचायला गेले तर भरपूर सारे टॉपिक्स आणि भरपूर साऱ्या लेवल ह्या मॅथमध्ये असो किंवा इतर जे विषय आहेत त्यामध्ये असतात, पण नेमकं वाचायचं काय आणि किती वाचायचं यावरच आपला रिझल्ट डिपेंड असतो. काय वाचायचं हे तर महत्त्वाचं आहे, पण काय सोडायचं हे सुद्धा परीक्षेसाठी महत्त्वाचं असतं. पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सहा, रामकडे प्रत्येकी चाळीस रुपयाची पाचशे अडुसष्ट पुस्तके आहेत, श्यामकडे प्रत्येकी वीसची आठशे त्र्याऐंशी खेळणी आहेत, तर दोघांजवळ एकूण किती रुपयांच्या वस्तू आहेत? म्हणजे जी काही पैसे आहेत त्यांची आपल्याला टोटल करायची आहे आणि त्या पैशाची टोटल करून तुम्ही या ठिकाणी काढू शकता. त्यांनी काय काय दिलेलं आहे, एक दिलेलं आहे किंमत आणि दुसरी दिलेली आहे संख्या, मग ती गुणाकार करून तुम्ही या ठिकाणी सोडवू शकता. त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा आपण खाली दिलेलं आहे. तुम्ही हे एकदा वाचलं की तुमच्या लक्षात येऊन जाईल की नेमकी आपल्याला मेथड काय करायची आहे. तर ज्या काही वस्तू आहेत आणि जी काही वस्तूची किंमत आहे त्यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे आणि नंतर दोन्हीची जी किंमत येणार आहे त्यांची बेरीज करून एकूण या ठिकाणी आपण सोडवू शकतो. नंतर पहा सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? तर हा आहे पर्याय क्रमांक एक, सरडा, जो आहे तो दोन्ही दिशेला एकाच वेळी पाहू शकतो. नंतर प्रश्न क्रमांक आठ, भारतात कोणत्या राज्यात हत्तींची संख्या सर्वात जास्त आहे? तर पर्याय क्रमांक दोन, कर्नाटक या राज्यामध्ये हत्तींची संख्या सर्वात जास्त आहे. पुढील प्रश्न, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान रिकामी जागा एवढे असते, तर सदोतीस अंश सेल्सिअस या ठिकाणी निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान असते. प्रश्न क्रमांक दहा, कोणतीही वस्तू हलवण्यासाठी लागणारे बल हे त्या वस्तूच्या कशावर अवलंबून असते? तर प्रश्न क्रमांक एक, वस्तुमानावर. आता विद्यार्थी विचारतील की विज्ञानाच्या प्रश्नांचा समावेश यामध्ये जास्त का करण्यात आला? तर त्याचं कारण असं आहे की लास्ट टाइम जे पेपर झालेले होते त्यामध्येही जास्तीत जास्त प्रश्न हे आपल्याला विज्ञानमधून पाहायला मिळणार आहे मिळालेले होते. म्हणजे फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, बायो असो, तर तिन्ही सेक्शनमधून आपल्याला या ठिकाणी प्रश्न भरपूर प्रमाणात आलेले दिसतात. म्हणूनच आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा सायन्सच्या प्रश्नांचा समावेश केलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणता एक धातू आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पारा. नंतर प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्णांक म्हणून ओळखला जातो? तर हा आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी नाही. नंतर पहा, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होतो? तर तो आहे वरील सर्व, मग ते अतिसार असो, विषमज्वर असो ज्याला आपण टायफॉइड असं म्हणतो, त्यानंतर ट्रॅव्हिड असो, तर इत्यादी जे आहेत म्हणजे रोग ते आपल्याला पाण्यामार्फत त्यांचा प्रसार होत असतो. नंतर पहा पुढील प्रश्न आहे, पाण्याचा गोठणबिंदू किती असतो? तर पर्याय क्रमांक एक झिरो सेल्सिअस त्याचं उत्तर आहे. नंतर इथे तुम्हाला फॅरनाईटमध्ये सुद्धा दिलेलं आहे, असं नाही की अंश सेल्सिअसमध्येच विचारलं जाऊ शकतं, कधी कधी फॅरनाईटमध्ये सुद्धा तुम्हाला पर्याय दिलेले राहतात. पुढचा प्रश्न, भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली किंवा मेट्रो रेल्वे ज्याला आपण असं म्हणत असतो, तर ती कोलकाता या शहरामध्ये सर्वात प्रथम सुरू झाली होती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, विषाणूंचा अभ्यास कोणत्या शास्त्रीय नावाने ओळखला जातो? तर तो व्हायरोलॉजी म्हणून विषाणूंचा अभ्यास ओळखला जातो. नंतर पहा सतराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिलेले आहे? तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी जे आहे ते राष्ट्रीय गीत वंदे मातरम लिहिलेलं आहे. अठराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? तर चंद्रगुप्त मौर्य यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना केलेली होती. पुढील प्रश्न, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर गोदावरी नदीवर जायकवाडी धरण बांधण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, सर्वसाधारणपणे मानवी हृदय प्रत्येक मिनिटाला किती स्पंदने होत असतो? तर तो बहात्तर स्पंदने होते प्रत्येक मिनिटाला. पुढील प्रश्न एकविसव्या क्रमांकाचा, रिकामी जागा हा रक्तगट युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो, तर तो आहे ओ. ओ जो आहे तो युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो. नंतर पहा बावीसव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, बटाटा हे रिकामी जागा आहे, तर ते काय आहे? खोड आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, रिकामी जागा हा दिवस संविधान दिवस म्हणून सुद्धा ओळखला जातो, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, तंबाखूमध्ये रिकामी जागा हा विषारी द्रव्य असतो, तर त्यामध्ये काय असतं? निकोटीन हा विषारी नावाचा द्रव्य त्यामध्ये असतो. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणता नृत्य प्रकार महाराष्ट्राशी संबंधित नाही? तर कुचिपुडी हा जो नृत्य प्रकार आहे तो महाराष्ट्राशी संबंधित नाही. हा प्रश्न येऊन गेलेला आहे परीक्षेमध्ये. काही जणांना वाटेल की नृत्य जे आहे ते महत्त्वाचे असतात का, तर हो, नृत्य तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात की कोणत्या राज्याचं कोणतं प्रमुख नृत्य आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे तो म्हणजे प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्रातील पश्चिम घाटाला काय म्हणून ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सह्याद्री पर्वतरांग म्हणून पश्चिम घाटाला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, रिकामी जागा यांना लोहपुरुष म्हणून संबोधले जाते, तर कोणाला? सरदार वल्लभभाई पटेल यांना लोहपुरुष असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे अठ्ठावीस, चंद्रयान तीन चंद्राच्या कोणत्या पृष्ठभागावर उतरले होते? तर दक्षिण ध्रुव प्रदेशावर ते या ठिकाणी उतरलेले होते.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सहाशे बळी घेणारा पहिला खेळाडू कोण ठरला आहे? तर सुनील नारायण हा टी ट्वेंटीमध्ये सहाशे बळी घेणारा पहिला खेळाडू ठरलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीस, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा. जो काही आता झालेला पेपर होता त्यामधले प्रश्न आपण बघ-, बघतोय. तुम्ही जर चालू घडामोडीची तयारी करत असाल तर ज्या काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या आहेत त्या तुम्ही चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून केल्या पाहिजे. जसं की आता दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस हे जे दोन वर्ष आहेत ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे पेपरच्या दृष्टिकोनातून. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास जे काही तीस प्रश्न होते ते संपूर्ण प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली ही पहिली टेस्ट होती, ही ऑफलाईन पद्धतीने आपण पाहिली, पण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ती सोडवायची आहे. तर ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने सोडवायची ती सुद्धा आपण माहिती इथे थोडक्यात पाहूया. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपली टेस्ट सिरीज घेतली म्हणजे त्यांना कुठलीही अडचण जाणार नाही. तर कशा पद्धतीने टेस्ट सोडवायची ते आपण आता इथे बघतोय. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला जे आहे ते आपल्याकडून लिंक दिल्या जाणार आहे. तुम्ही एकदा टेस्ट सिरीज आपली जॉईन केली की तुम्हाला एक लिंक पाठवल्या जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचं नाव यामध्ये एंटर करू शकता. तुम्ही तुमचं सिंगल नेम जे आहे ते टाकू शकता किंवा तुम्हाला जर पूर्ण नाव टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. नंतर पुढचं पेज जर आपण पाहिलं तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, फॉर एक्झाम्पल जर आपण विपुल नाव टाकलं किंवा आकाश असं नाव तुम्ही टाकलं तर त्यामध्ये तुम्हाला एक तुमचा I D आणि प्लस तुमचं नाव समोर दिसणार आहे. खाली ऑप्शन काय काय आहेत आपल्याकडे, तर टेस्ट नेम दिसेल की नेमका पेपर आपला कोणता आहे, ज्या पेपर आपला सुद्धा लाईव्ह आहे किंवा जो टेस्ट सिरीज आपण घेतोय, मग पहिली, दुसरी, तिसरी, एक्कावन्न एकूण सराव पेपर आहेत, त्यापैकी एक एक पेपर आपण या ठिकाणी कंडक्ट करतोय. तर जो पेपर असेल त्या पेपरचं तुम्हाला नाव दिसेल सुरुवातीला आणि स्टार्ट स्टेट टेस्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला टेस्ट चालू करायची आहे म्हणून या ठिकाणी स्टार्टवर क्लिक करायचं आहे. एकदा मी दाखवून देतो. या ठिकाणी पहा, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे टेस्ट सिरीज आपली सुरू करण्यासाठी. नंतर पुढे जर तुम्ही गेले तर पुढे तुम्हाला सूचना येणार आहे. सूचना म्हणजे काय की एकदा जर तुम्ही टेस्ट सिरीज सुरू केली, एकदा का पेपर तुम्ही चालू केला तर तुम्हाला त्यामधून बाहेर पडता येणार नाही किंवा ते जर तुम्ही कट केलं तर तुम्हाला या ठिकाणी ते करता येणार नाही. म्हणून एकदा जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल एकतर टायमर लावून ठेवा. ही जी आहे ही आपली शिपाईसाठी आहे, तशीच लिपिकसाठी आहे आणि तशीच ड्रायव्हरसाठी सुद्धा आहे. मग त्यांना जो वेळ असतो, मग ते लिपिकला नव्वद मिनिटं असेल, शिपाईला तीस मिनिटं असतील, तर जो काही टायमिंग आहे त्या टायमिंगनुसार या ठिकाणी तुम्ही तुमचा वेळ काढून एका ठिकाणी बसा, म्हणजे टेस्टच्या मध्ये तुम्हाला उठता येणार नाही. नंतर पहा पुढे जर त्यावर क्लिक केलं तुम्ही तर सुरू होणार आहेत आपले प्रश्न. प्रश्न आहेत वरती इथे तुम्हाला दिसणार आहे तो म्हणजे टायमिंग, तीस मिनिटाचा टायमिंग आहे. आपण या ठिकाणी शिपाईची ही टेस्ट सिरीज लावलेली होती. यामध्ये चार पर्याय आहेत आणि सुरुवातीला प्रश्न आहे. हा जो आहे वरती तुम्ही प्रश्न पाहू शकता, प्रश्न क्रमांक एक. त्यानंतर इथे जर तुम्ही पाहिलं तर यापैकी चारपैकी एक पर्याय तुम्ही सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट करण्यासाठी जो काही त्यांचा नंबर असतो त्या नंबरवर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे पुढच्या प्रश्नावर जाण्यासाठी. आता काही विद्यार्थी म्हणतील की आम्हाला पुढचा नाही तर त्याच्या पुढच्या प्रश्नावर जायचं आहे, तर या ठिकाणी इथे आपल्याला पर्याय सुद्धा दिसतो. इथे जे काही ऑप्शन आहे त्या ऑप्शनला सिलेक्ट करून इथे पहा कोपऱ्यामध्ये राईट कॉर्नरला वरती तुम्ही पाहू शकता की किती प्रश्न तुम्ही सोडवले, किती प्रश्न आपले बाकी आहेत. अशा पद्धतीने राईट कॉर्नरला जर तुम्ही क्लिक केलं तर त्यामध्ये जितके प्रश्न तुम्ही अटेम्प्ट केलेले आहेत ते तुम्हाला दिसतील, किती प्रश्न तुमचे अटेम्प्ट करायचे राहिले ते सुद्धा तुम्हाला दिसतील. आणि जर तुम्हाला हा पेपर सबमिट करायचा असेल तर लास्ट क्वेश्चनवर जावं लागेल. एकूण तीस प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले होते शिपाईसाठी. तर शिपाईच्या तिसाव्या प्रश्नावर ज्या ज्यावेळी तुम्ही याल त्यावेळी तुम्हाला दोन पर्याय दिसतील, एक म्हणजे प्रिव्हियस प्रश्नावर जाण्याचा आणि दुसरा म्हणजे सबमिट टेस्टचा.
सबमिट टेस्ट जर तुम्ही केली तर हा तुमचा पेपर सबमिट केला जाणार आहे आणि एकदा पेपर सबमिट केला की मग त्या पेपरमध्ये तुम्ही सोडवलेलं उत्तर कोणतं, योग्य उत्तर कोणतं, जे काही एक्सप्लेनेशन आहे ते सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच म्हणजे काय तर तुमचा रिझल्ट हा तुम्हाला हातोहात कळेल ज्यावेळी तुम्ही ऑनलाईन टेस्ट सबमिट कराल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास टेस्ट सिरीज कशा पद्धतीने सोडवायची त्याची माहिती पाहिली. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आपली टेस्ट सिरीज घेतलेली नसेल त्यांनी लगेच त्यांच्या नावाची नोंदणी करा आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करा. जसा अभ्यास महत्त्वाचा असतो तसाच परीक्षेचा सराव सुद्धा महत्त्वाचा असतो. लास्ट टाइम बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी मार्क्स पडले आणि त्याचं कारण म्हणजे काय तर टाइम मॅनेजमेंट. टेस्ट सिरीजने तुमचा फायदा काय होतो, एक तर तुमच्या चुका कमी होतात आणि त्यासोबतच जो काही टाइम मॅनेजमेंट आहे ते सुद्धा तुम्हाला योग्य वेळी करता येतो. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. प्रश्नपत्रिका तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आणखी जे काही I am P किंवा इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते घ्यायचे का तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरलाय, जसे की लिपिक, शिपाई, ज्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.